Sanej Ayurvedic food supplement and medicine. भिवंडी परिसरात पुन्हा अग्नितांडव. भिवंडी तालुक्यातील वडपे गावच्या हद्दीत रिचलँड कंपाऊंड परिसरात भीषण आग. आगीत पाच मोठे कंपनी व मंडप डेकोरेशन गोदामाला भीषण आग. या आगीत कंपन्यांचे बावीस गोदाम जळून खाक. के के India Petroleum Specialities Private Limited, Canon India Private Limited Company, Bright Life Care Private Limited Company, Holy Soul Private Limited Company, Abbott Health Care Private Limited Company, decoration साहि डेकोरेशन साहित्यांचे मोठे गोदाम. या गोदामात मोठ्या प्रमाणात केमिकल, प्रिंटिंग मशीन, इलेक्ट्रिक सामान, आरोग्य संबंधित प्रोटीन खाद्य पावडर, कॉस्मेटिक साहित्य, कपडे, बूट, मंडप डेकोरेशन साहित्य व फर्निचर साठवण्यात आले होते.
सर, सवाल पूछ. अ, सर, काय सांगाल, किती मोठी आग आहे आणि कुठं लागलेली आहे, कशा कशामध्ये लागली, किती काय परिस्थिती आहे सध्या?
आता सध्याची परिस्थिती बघता आम्हाला माहितीप्रमाणे पाच कंपन्या आहेत. त्यामध्ये काही पेट्रोकेमिकल कंपनी, काही कपड्यांच्या कंपनी, काही शूज कंपनी, काही कॉस्मेटिक, काही हेल्थ प्रोडक्ट, याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आणि सदर ठिकाणी पाण्याची कमतरता असल्यामुळे आणि केमिकल असल्यामुळे थोडे तिथे ब्लास्ट होत आहे. आपण बघता आहात की इथं ब्लास्ट होतात आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे सदरची आग विझवायला थोडंफार डिले होत आहे आम्हाला.
किती वेळ लागू शकते ही आग?
असा आपण आता अंदाज देऊ शकत नाही, पण पाणी जर पाण्याची सोय झाली आपल्याला पटापट टँकरने जर पाण्याची व्यवस्था झाली तर मला वाटतं दुपारपर्यंत आग कंट्रोलमध्ये येईल.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F three, near Gokhale School, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.